लहानपणी लक्षात घ्या, लहानपणी माझी आई मला कायम सांगायची, बाळा कुठल्याही लग्नाला जा, कार्यक्रमाला जा, पण पहिल्याच पंक्तीत जेवण करत जा. नंतरच्या पंक्तीत काय राहतंय नाही राहतंय काय कळत नाही. मला वाटतं पहिल्या पंक्तीचा पंक्तीचा मान सगळ्या मान्यवरांनी त्या ठिकाणी घेतला. आता शेवटच्या पंक्तीत त्या ठिकाणी मी आणि आमचे आदरणीय मार्गदर्शक निकम साहेब त्या ठिकाणी राहिलेलो आहे. पण निश्चितपणे सांगतो, शेवटच्या बॉलला सिक्स आम्ही नक्की मारणार. मगाशी आपण सगळे त्या मंदिराकडे चाललेलो होतो आणि जात असताना एक बाबा होते आणि ते म्हणत होते, तुतारी काय बरोबर वाजत नाही, तुतारी काय बरोबर वाजत नाही. मी त्यांना तेवढंच सांगितलं, येणाऱ्या नऊ तारखेला मतदान स्वरूपात ही तुतारी संपूर्ण महाराष्ट्राला वाजलेली दिसल्याशिवाय राहणार नाही. आज खऱ्या अर्थाने आजच्या मी सगळ्यांची नावं आता घेणार नाही, हे सगळं कुटुंब आहे. आपण एक कुटुंब म्हणून काम करतोय, आपल्याला फक्त विकासाची कामं त्या ठिकाणी करायची. मी निश्चितपणे सांगतो, आमचे आदरणीय निकम साहेब असतील, आमचे येवले साहेब असतील, आमचे आदरणीय त्या ठिकाणी कल्याण साहेब असतील आणि प्रशांत दादा असतील, या सगळ्यांना त्या ठिकाणी मी समोर बघत असताना सगळ्यांची भाषणं ऐकली, सगळ्यांचं मनोगत त्या ठिकाणी ऐकली आणि ही ऐकत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींकडे माझं सगळ्यांकडे लक्ष होतं. ते कशासाठी होतं? कारण की संध्याकाळचा सात नंतर दिवा लावण्याची घरामधली वेळ असते, परंतु घरातला दिवा नाही लागला तरी चालेल, परंतु आपल्या उमेदवारांच्या सभेला त्या ठिकाणी दिव्यासारखा प्रकाश देऊन तुम्ही उपस्थित राहिला, तुमचं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मनापासून त्या ठिकाणी कौतुक करतो. मग आता पुरुष कशाला मागे ठेवायचे? खरं तर थंडी वाजते आता, आणि थंडी वाजून आता तुमच्याकडे पदर आहे, तुम्ही पदर घेऊ शकता, आमच्याकडे थंडी वाजते, परंतु थंडी भरली तरी चालेल, पण ही नऊ तारखेला त्या ठिकाणी थंडी आपल्या विरोधकांना भरली पाहिजे. हा आत्मविश्वास ठेवून ही जी जनता इतक्या वेळ झालं शांतपणे ऐकते, मी तुमच्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी सर्वप्रथम कौतुक करतो. लक्षात घ्या, गव्हाच्या मोसमात कधीच कुठलं पीक येत नाही, गव्हाच्या मोसमात कधीच कुठलं पीक येत नाही, पिकाच्या मोसमात कधीच कुठला गहू येत नाही. आणि एकदा जर का चुकून चुकीचं बटन दाबलं तर पाच वर्ष हातात पश्चातापाशिवाय दुसरं काहीच येत नाही. आणि लक्षात ठेवा, आपल्या आंबेगाववर अनेक वर्षापासून ही पश्चातापाची वेळ त्या ठिकाणी येते, त्यामुळे तुमचं एकेकाचं मतदान त्या ठिकाणी महत्वाचं आहे. ज्यावेळेस आमच्या त्या ठिकाणी मान्यवरांची उमेदवारी जाहीर झाली, सगळ्यांना असं वाटत होतं की आपल्याला निवडणूक ही सोपी जाईल, आपल्याला निवडणूक ही सोपी जाईल, पण मला असं वाटतं तुमच्यासारखी सर्गी जीवाभावाची माणसं जर आमच्या पाठीमागं ताकदीने उभे राहत असतील तर मी एवढंच सांगतो, समय गुंगा नाही बस मौन है. येणारी वेळ त्यांना उत्तर देईल, नऊ तारीख त्यांना उत्तर देईल. अरे समय समय गुंगा नहीं बस मौन है, आने वाला समय बताएगा कि हमारा पक्ष और हमारे मान्यवर की ताकद क्या है और कौन है. येणाऱ्या काळामध्ये नऊ तारखेला हा विजयाचा गुलाल आपला सगळ्यांच्या सोबतीने त्या ठिकाणी उधळायचा आहे. खरं तर आमच्या मान्यवरांनी प्रचार केला, त्या ठिकाणी कल्याण भाऊंनी आमचं ठरवलं, प्रशांत भाऊंनी ठरवलं, निकम साहेबांनी ठरवलं, येवले साहेबांनी ठरवलं, तर आम्ही निवडून येणार आहोत का? अजिबात नाही. आपल्याला जर त्या ठिकाणी निवडून यायचं असेल तर तुमच्यासारखी सर्व मायबाप जनता त्या ठिकाणी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आता उतरली पाहिजे. लक्षात घ्या, एक छोटीशी कथा सांगतो आणि थांबतो.
एकदा या पाच भावंडांची भांडणं सुरू होतात. कशासाठी चालू असतात? सगळ्यांना वाटत असतं मी सर्वश्रेष्ठ, मी सर्वश्रेष्ठ. हे सगळेजण न्यायमूर्तीकडे जातात आणि न्यायमूर्तीकडे गेल्यानंतर न्यायमूर्ती सांगतात प्रत्येकाने या आपापलं म्हणणं मांडा. लक्षात घ्या, पहिलं बोट ताकदीने उभं राहतं आणि मीच कसं या पाच भावंडांमध्ये सर्वश्रेष्ठ हे सांगण्यासाठी उभं राहतं. सांगतं की कुठल्याही वर्गात पहिला क्रमांक दाखवायचा असेल, पाच भावंडांमध्ये पहिला मान द्यायचा असेल, तो मान फक्त मलाच दिला जातो. त्यामुळे न्यायमूर्ती साहेब तुम्ही तो मान माझ्या गळ्यात टाका. दुसऱ्या बोटाला विचारलं जातं, बाबा तुझं काय म्हणणं आहे? दुसरं बोट सांगतं, देवाने जन्माला घालत असताना सगळ्यात जास्त उंची मला दिलेली, लक्षात घ्या, तो मान तुम्ही माझ्या गळ्यात टाका. तिसऱ्या बोटाला विचारलं जातं, बाबा तुझं काय म्हणणं आहे? तर तिसरं बोट त्या ठिकाणी सांगायला लागतं की कुठलंही मानवी आयुष्य जगत असताना जे विविध प्रकारचे सोळा संस्कार, त्याच्यातला सगळ्यात पवित्र संस्कार म्हणजे विवाह संस्कार. आणि विवाह संस्काराच्या वेळेची एंगेजमेंटची रिंग घालतो. नाहीतर सकाळी तुम्ही धार्मिक असाल, देवपूजा करत असाल, देवाला जो गंधाचा स्पर्श करतो तो माझ्याच माध्यमातून केला जातो. न्यायमूर्ती साहेब ती माळ तुम्ही माझ्या गळ्यात टाका. आता करंगळीकडे सगळे बघायला लागतात. कचरा उचलताना आपण तिला फरफटत देतो, तिला कशाला सर्वश्रेष्ठ व्हायचंय? ती सांगते भगवान श्रीकृष्णांनी जो गोवर्धन पर्वत उचलला होता तो सुद्धा माझ्याच माध्यमातून उचलला होता, त्यामुळे तुम्ही माझं त्या ठिकाणी कर्तव्य हे कमी समजू शकत नाही. एवढंच काही इथून कुणाला बाहेर पडायचं असलं त्याला हे दाखवल्याशिवाय सुद्धा पुढे जाता येत नाही. मग एवढं जर माझं त्या ठिकाणी महत्व असेल तर तो मान तुम्ही माझ्या गळ्यात टाका. आता उरला कोण? मोठ्याने आणले, थंडी वाजते वाटतं. उरला कोण? अंगठा. आता अंगठ्याला विचारलं जातं तुझं काय म्हणणं आहे? तर अंगठा सांगतो, ज्या पद्धतीने Aadhaar card, PAN card, voting card, driving licence, कुठलंही डॉक्युमेंट असो, आपल्याशिवाय कार्यक्रम पुढे जाऊच शकत नाही. आता जमिनीने आपल्या बाजार वाढलेत, सातबारा भरायचा, कोरा करायचा, बहिणी भावाकडे गेल्या, भाऊ बहिणीकडे गेला, पहिला अंगठा. अंगठा खूप महत्वाचा झालाय. अंगठ्याचं महत्व सांगितल्यानंतर आता न्यायमूर्तींना त्या ठिकाणी टेन्शन येतं, न्यायनिवाडा करायचा कसा? प्रत्येकाने आपापलं म्हणणं मांडलं. न्यायमूर्ती सांगतात तुमच्या समोर एक गुलालाचं त्या ठिकाणी पोतं ठेवलंय, प्रत्येकाने जायचं आणि तो गुलाल उधळून दाखवायचा. ज्याला गुलाल उधळता येईल त्याला मी सर्वश्रेष्ठ होण्याचा मान देईल. पहिलं बोट ताकदीने जातं, गुलाल उधळायचा प्रयत्न करतं, त्याला गुलाल उधळता येत नाही. दुसरं जातं, तिसरं जातं, चौथं जातं, पाचवं सुद्धा जातं, एकालाही गुलाल उधळता येत नाही. मग न्यायमूर्ती त्या ठिकाणी सांगतात, एक काम करा, तुम्ही पाच जण एकत्र जा आणि तो यशाचा असणारा गुलाल उधळून दाखवा. मला असं वाटतं ही ताकद फक्त मान्यवरांची नाही, लक्षात घ्या, आमच्या समाजातला प्रत्येक कष्टकरी, शेतकरी, वंचित, उपेक्षित, दलित, बहुजन समाजातला, सगळ्या गावखेड्यातला आमच्या महिली आमच्या महिला भगिनी आणि यासोबत आमचे सगळे मान्यवर, आम्ही जर एकाच ताकदीने या वज्रमुठीसारख्या आज एकत्र आलो तर निश्चितपणे नऊ तारखेला आपला विजय झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि लक्षात घ्या, हा नऊ तारखेला आपल्याला गुलाल उधळायचा आहे, त्यासाठी प्रत्येकाने आज एकत्र यावं लागेल. बऱ्याच जणांना वाटतं एका मताने काय फरक पडतो, एका मताने पडत फरक पडतो. पाच वर्ष पश्चातापाची वेळ जर आपल्यावर येऊ द्यायची नसेल तर एका मताने शंभर टक्के फरक पडतो. मी फार काही बोलत नाही, फक्त आता सांगत असताना दोन तीन आमच्या मान्यवरांनी सांगितलं, आमचे कल्याण भाऊ आर्थिक परिस्थितीने थोडेसे कमी आहेत, पण मी सांगतो ज्यांच्या डोक्यावर बाळासाहेबांसारखी ताकद आहे ना तो माणूस कधीही आर्थिकदृष्ट्या कमी असू शकत नाही. निश्चितपणे काही दिवसांपूर्वी किल्लारीला एक भूकंप आलेला होता साहेब, आणि त्या भूकंपामध्ये त्या ठिकाणी सोनिया गांधी पाहणी करण्यासाठी गेलेल्या होत्या आणि पाहणी करत असताना एक लहान मुलगा त्या तिथं भूकंप झालेला होता, लहान मुलगा खेळत होता, तिला त्या लहान मुलाला सहजपणे कडेवर घेतलं आणि कडेवर गेल्यानंतर त्यांच्यासोबत तिथले आमदार होते, तिथले खासदार होते आणि सगळेजण ते बघत होते कुतूहलाने की नेमकं काय करतात त्या मॅडम. तर त्यांनी काय केलं, त्यांच्या गळ्यातलं जे लॉकेट होतं ते लॉकेट सहजपणे उघडून बघितलं. पूर्वीच्या काळी बघा असं ते बदाम असायचं, त्याच्यात दोन फोटो असायचे, तर ते उघडल्या उघडल्या त्याच्यामध्ये एक फोटो होता, तो म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा एक फोटो होता. आणि मग त्यांनी त्यांच्या असणाऱ्या तिथल्या आमदार खासदारांना विचारलं, अरे भाग आपला आहे, सत्ता आपली आहे, केंद्रापासून गावापर्यंत आपण सगळीकडे दिसतो, आपल्या कुणाचा इथं फोटो दिसला नाही, मात्र बाळासाहेबांचा फोटो त्याच्या हृदयात काय त्या ठिकाणी करतोय. मला असं वाटतं नियतीने त्यांना त्या ठिकाणी एकच उत्तर दिलं. काय उत्तर दिलं नियतीने त्यांना? या महाराष्ट्रामध्ये भूकंप करण्याची ताकद फक्त दोन व्यक्तींमध्ये, एक म्हणजे हा सह्याद्री हा निसर्ग आणि दुसरं म्हणजे सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार. त्यामुळे निश्चितपणे सांगतो, ही विचारांची ताकद आमच्या कल्याण भाऊंसाठी त्या ठिकाणी उभी आहे. त्यामुळे गावखेड्यातला प्रत्येकात शिवसैनिक ताकदीने लढा देईल. ही निवडणूक नेत्यांची नाही, ही निवडणूक आपल्या कार्यकर्त्यांची, हे मी निश्चितपणे त्या ठिकाणी सांगतो. आणि एक जिल्हा परिषद सदस्य असो किंवा पंचायत समिती सदस्य असो, यांच्याकडून काय आपल्या आपल्या अपेक्षा असतात? खूप मोठ्या अपेक्षा नसतात साहेब. लोक आपल्याला म्हणत नाही पाच कोटीचा बंगला बांधून दे, दहा कोटीचा रस्ता दे. लोक फक्त एवढंच म्हणतात, जे आमच्या हक्काचं आहे ना ते आम्हाला दे. आमचा जन्म झाल्यापासून मृत्यू होईपर्यंत जे आमच्या हक्काचं आहे ना ते आम्हाला द्या. साधे दोन रुपयाची कोलगेट घेतली ना त्याच्यावर सुद्धा आम्ही टॅक्स देतो. आमच्या हक्काचा लढा आहे तो आमच्या हक्काचा लढा आम्हाला त्या ठिकाणी भेटला पाहिजे. आम्हाला जन्म होतो ते हॉस्पिटल चांगलं पाहिजे, जिथं मृत्यू होतो ती स्मशानभूमी त्या ठिकाणी चांगली असली पाहिजे. आणि दैनंदिन आयुष्यामध्ये पाणी, शिक्षण, रोड, रस्ता, शेती, शेतीचे सगळे साहित्य हे सहजपणे आम्हाला उपलब्ध झाली पाहिजे, कारण आम्ही सगळ्यांना टॅक्स देतो. आणि निश्चितपणे सांगतो, अनेक वर्षापासून नैराश्य तुमच्या पदरात आले म्हणून एवढी थंडी वाढली तरी तुम्ही इथं सगळेजण आहात. निश्चितपणे सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आमच्या या दोन उमेदवारांच्या समोरचं बटन जर आपण दाबलं तर निश्चितपणे ही काम करणारी माणसं आहे. आज कला, क्रीडा, व्यापार, साहित्य सगळ्या क्षेत्रांमध्ये त्या ठिकाणी आमच्या प्रशांत भाऊंची कामगिरी. त्यांनी कधी बघितलं नाही तू माझा मतदार आहे का, तू माझ्या प्रभागातला आहे का. जो येतो त्याला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. हजारोंपेक्षा जास्त व्यावसायिक बनवले.
आज आपल्या पोरांना शिक्षण घ्यायचं म्हटलं, स्पर्धा परीक्षेत तयारी करायची म्हटलं, आज पण बघा वृद्धांची संख्या जास्त आहे, तरुण पोरं कुठे आहेत? पुण्याला, मुंबईला आहेत. आपल्या भागात हा रोजगार आपण निर्माण करू शकतो आणि त्या पद्धतीनं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागासाठी, आपल्या भागाच्या सेवेसाठी, आपल्या सर्वांच्या विकासासाठी येणाऱ्या काळामध्ये क्रमांक एकचं बटन जिल्हा परिषदेसाठी आदरणीय अभंग प्रशांत विठ्ठल तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं हे बटन दाबायचंय. आणि दुसरं म्हणजे क्रमांक तीन कल्याण हनुमंत हिंगे, धनुष्यबाण, बाळासाहेबांची ताकद, शिंदे साहेबांची ताकद त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचंय. हा विश्वास या व्यासपीठावरून सर्वांना व्यक्त करतो व सर्वांनी त्या ठिकाणी मतदान करा. येत्या सात तारखेला आपल्याला शांतीत क्रांती करायची आहे आणि नऊ तारखेला हा विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय त्या ठिकाणी आपण राहणार नाही, निश्चितपणे सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.